मी सकाळीसुद्धा निर्णय येण्याच्या खूप तास आधी सांगितलं होतं की जो हुर, हल, काही निर्णय येईल त्याबद्दल मला अजिबात उत्सुकता सस्पेन्स आश्चर्य हुरहुर कुतूहल काळजी खंत असं काहीही वाटत नाही आणि निकाल लागल्यानंतरसुद्धा माझ्या त्याच प्रतिक्रिया आहेत की मला त्याच्यात काहीही आश्चर्य वाटत नाही पण मी अशीही एक प्रतिक्रिया दिली होती सकाळी की हा निकाल जरी या निकालाबद्दल काही आश्चर्य नसलं तरी निकाल मात्र बेंचमार्क असेल आणि तो बेंचमार्क का असेल कारण आम्ही ज्या सिच्युएशनमधून सध्या जात आहोत त्याच सिच्युएशनमधनं सध्या राज्यातली राष्ट्रवादी काँग्रेस जात आहे सो so, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत पुढे काय होणार या अनुषंगाने बेंचमार्क असेल दुसरं महत्त्वाचं असं की आज अध्यक्षपदावर बसलेल्या राहुल नार्वेकर यांनी बेंचमार्क म्हणून जो निकाल दिलेला आहे त्या निकालाने काही गोष्टींना अधिमान्यता राजमान्यता मिळालेली आहे ईडी सी बी आय इलेक्शन कमिशन खोके पैसे प्रचंड सत्ताबळ या सगळ्यांचा गैरवापर करून एखादा पक्ष फोडला फोडाफोडी केली तरी ती समर्थनीय आहे त्या फोडाफोडीला राजमान्यता देण्याचं काम आजच्या निकालानं केलेलं आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट की आ, या आजच्या संपूर्ण निकालाने म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना खरी शिवसेना असं जेव्हा राहुल नार्वेकर म्हणाले तेव्हा मला स्वतःला जरा आश्चर्य वाटलं कारण आमचीच शिवसेना खरी शिवसेना हे वाक्य पहिल्यांदा शिंदे गटाकडे कधी आलं तर साधारणतः दोन हजार बावीसला गुवाहाटी आणि गुवाहाटीच्या नंतर ते वाक्य आणि ते पालुपत सुरू झालं म्हणजे मग शिवसेनेचा जन्म दोन हजार बावीसचा आहे असा एक नवा जावई शोध नार्वेकर साहेबांनी लावला हा सुद्धा एक मोठा बेंचमार्क सांगणारा निकाल आहे तिसरं की कि तुम्ही कितीही मेहनतीने पक्ष उभा केला आमदार निवडून दिले खासदार निवडून दिले पक्ष संघटना बांधली तालुक्या तालुक्या जिल्ह्या जिल्ह्यात गावा गावागावात तुमची संघटना उभी केली तरी त्याला काहीही अर्थ नसतो तुमच्याकडे भरपूर खोके असतील भरपूर पैसे असतील सगळ्या स्वायत्त यंत्रणा तुमच्या हातात असतील सत्ताबळ अर्थबळ मनगटबळ तुमच्या हातात असेल तर आणि तरच तुम्ही पक्ष फोडू शकता आणि पक्ष फोडणे हेच खरे राजकारण करणे आहे असा बेंचमार्क सांगणारा निकाल आज राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे अंपायरने खाल्ल्या मिठाला ते जागलेले आहेत भाजपने जे काम त्यांना करायला सांगितलेलं होतं ते काम त्यांनी चोख पार पाडलेलं आहे एवढंच मला म्हणायचं आहे कारण अंपायर आमचा नव्हताच ना अंपायर हा निरपेत भाजपा पाण्यासारखा पैसा प्रवाहित करत आहे जोपर्यंत भाजपा लोकांना मूर्खात काढण्यामध्ये यशस्वी ठरत आहे जोपर्यंत भाजपाच्या सोबत ईडी सी बी आय इलेक्शन कमिशन आणि गृह खातं या सगळ्यांची मिलीभगत असलेली ताकद उभी आहे जोपर्यंत भाजपा कपटनीती कुटनीती षडयंत्र आणि विश्वासघाताचं राजकारण करण्यामध्ये निपुण आणि पारंगत होत आहे तोपर्यंत भाजपाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही कुठल्या कायदेशीर बाबींचं पालन केलं बरं कायदेशीर बाबींचं पालन, पालन करायचं असतं तर दहावं शेड्यूल शेड्यूल काय सांगतं हे त्यांनी बघितलं असतं कायदेशीर बाबींचं पालन करायचं असेल तर ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने तीन वेळा कान पिचक्या देऊ नये त्यांनी चौदा महिने ती गोष्ट ओढत नेली नसती कायदेशीर गोष्टींचं पालन करायचं असेल तर ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने संघटनात्मक विधिमंडळातला पक्ष खरा नसतो संघटनात्मक पक्ष खरा असतो आणि संघटनात्मक पक्षाचा व्हीप म्हणजे सुनील प्रभू साहेबांचा व्हीप मान्य केला होता तो व्हीप नार्वेकरांनी मान्य केला असता त्यामुळे मला असं वाटतं की फडणवीस साहेबांनी या मखलाक्षा करणं बंद करावं सरळ सरळ सांगावं की आमच्याकडे चिक्कार पैसा होता आमच्याकडे पैसा होता सत्ता होती ईडी mm. होती सीबीआय होती इलेक्शन कमिशन होतं ग्रह खातं होतं आणि त्या चिकार पैशाच्या बळावर आम्ही हा सत्तापाठ आम्ही हे राजपाठ कोपट नीतीन जिंकलेला आहे तुम्ही असं खुशाल म्हणू शकता फडणवीसजी आम्ही तुमचं अभिनंदन करायला तयार आहोत या निकालाची अपेक्षा पहिल्यापासून होती मात्र या आता तुमची शिवसेना म्हणून या निकालाची अपेक्षा तर आमची आधीच ठरलेली होती पण हे पण किती विशेष आहे बघा ना कि समजा एक जर एकाची बाजू अ हा खरा आहे असं सांगायचं असेल तर ब हा खोटा सांगावा लागेल किंवा ब हा खरा सांगायचा असेल तर अ हा खोटा सांगावा लागेल परंतु मी आधीही म्हटलं होतं निकाल लागण्याच्या आधी की नार्वेकर म्हणजे झाडालाही दुखवणार नाहीत आणि पानालाही दुखवणार नाहीत तिकडचेही आमदार त्यांनी पात्र ठरवले आणि इकडचे आमदार पात्र ठरवले यातच नार्वेकर किती बायस्ड आहेत नार्वेकर किती पक्षपाती आहेत आणि नार्वेकरांचा निकाल हा किती भाजप प्रभावित आहे भाजप शासित राज्यामध्ये देशामध्ये भाजपा कशी हुकुमशहा बनत चालली आणि त्या हुकुमशहाची कटपुतली म्हणून नार्वेकरांनी घेतलेला निर्णय कसा आहे हे आपण सगळे बघत आहोत आहे सी सर्वोच्च न्यायालयात आम्ही जात आहोत ते कशासाठी आता ऑलरेडी टर्म संपलेली आहे अधिवेशन संपलेली आहेत सगळा निधी वापरून झालेला आहे पाच वर्षाची आमदारकी भोगून झालेली आहे पण सर्वोच्च न्यायालयात याच्यासाठी जायचं आहे की म्हातारी मेल्याचे दुःख नाही पण काल सुकावतो एक येणाऱ्या काळामध्ये जे पायंडे पैसा आणि सत्ता बळावर आम्ही का काहीही करू शकतो असा पायंडा जो भाजपा पाडू पाहत आहे त्याला आव्हान देण्यासाठी म्हणून सुप्रीम कोर्टात जायचं पण खऱ्या अर्थानं जो आम्हाला न्याय मागायचा आहे तो लोकांच्या दरबारात मागायचा आहे आणि तो आम्ही मागणार आहोत